मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. सातपूर अंबड लिंक रोड लगतच्या श्री संत शिरोमणी सावतामाळी मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त अखंड नामयज्ञ सोहळा. सातपूर अंबड लिंक रोड लगतच्या श्री संत शिरोमणी सावतामाळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त अखंड नामयज्ञ सोहळा संपन्न झाला. यावेळी हबप दिगंबर महाराज किरकाडे, हबप माधव महाराज काजळे, हबप लक्ष्मणदास बैरागी, हबप आहिरे महाराज यांची कीर्तने झाली. या प्रसंगी माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर शेठ जाधव, नंदुशेठ जाधव, सचिन भोर, माजी नगरसेविका सौ हर्षदा गायकर, संदीप गायकर, अजय आघाव, गुलाब माळी, गोविंद माळी, शिवाजी माळी, अशोक पारखे, भारत जाधव, लखन कुमावत, गौरव जाधव, संजू तांबे, रवी पाटील, सागर बोरसे आदी उपस्थित होते. गुरुशिष्य जयंती समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा जेजूरकर, पदाधिकारी बाळासाहेब भोजने, सौ जान्हवी तांबे, काळू काळे, सौ सोनाली बंधुरे, अश्विन महाजन, तुषार ढेपले यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी गुरुशिष्य जयंती समितीचे कोर कमिटी सदस्य प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, सुरेश मोरे, गोकुळ तिडके, तुषार बंधुरे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे, पवन दोंदे उपस्थित होते. श्री संत शिरोमणी सावतामाळी बौद्धेशीय सेवाभावी संस्था नाशिक या संस्थेचे पदाधिकारी श्री बापू महाजन, नागराज माळी, सुखदेव माळी, खंडेराव माळी, आधार माळी, सल्लागार भाऊसाहेब महाजन, ॲडव्होकेट प्रवीण बिर्डी, अध्यक्ष मच्छिंद्र माळी, कार्याध्यक्ष अनिल माळी, उपाध्यक्ष रावसाहेब आहिरे, संजय बोरसे, खजिनदार श्री सुनील आहिरे, मधुकर माळी, सचिव सुखलाल माळी, परशुराम महाजन, सेक्रेटरी ज्ञानेश्वर क्षीरसागर, दिलीप महाजन, सहसचिव नंदू खैरनार, अश्विन महाजन, संघटक शांताराम क्षीरसागर, संतोष माळी, अशोक रोकडे, विजय माळी, अनिल डी माळी, नरेश माळी, देवीदास वाघ, कैलास माळी, सुरेश धनगर, निलेश माळी, मंदिर बांधकाम समिती सदस्य जयराम गाडेकर, भीमराज माळी, भूषण महाजन, श्री किशोर वाघ, दीपक वाघ, भट्टू महाजन, सुरेंद्र माळी, लक्ष्मण बोरसे, तसेच समाजबांधव संजय माळी, देवा माळी, नरेंद्र माळी, पितांबर महाजन, सुनील बोरसे, प्रतीक महाजन, जीभाऊ खैरनार, आबा महाजन, शंकर महाजन, श्रावण महाजन, पूनम महाजन, समाधान खैरनार आदी उपस्थित होते. अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.